हाय, मी तनू, तुमचं सर्वांचं एक माझ्या नवीन प्रवासात मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, हा माझा पहिलाच vlog आहे. तुम्ही मला भरभरून प्रतिसाद द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. तर आज आम्ही आलेलो वडगणेश मंदिर येथे. तर वडगणेश मंदिर असं का नाव पडलं, तर गणपतीचं मंदिर आहे आणि मंदिराच्या समोरच वडाचं झाड आहे, त्यामुळे या मंदिराला वडगणेश मंदिर असं म्हटलं जातं. हे मंदिर कलंबिस्त शिरशिंगे रोडच्या एकदम रस्त्यानजीकच असं आहे. हे रस्त्याच्या बाजूलाच मंदिर आहे, कलंबिस्त शिरशिंगेच्या सीमेवर. चला तर मग आता आपण आतमध्ये मंदिर बघूया. कोणत्याही कामाची सुरुवात ही श्री गणेश कृपेने करावी, त्यानंतरच आपल्या कामाला सुरुवात करावी. म्हणून पहिल्यांदा आशीर्वाद घेऊया बाप्पाचे आणि नंतर मी तुम्हाला मंदिर दाखवते. तर हे आहे आमच्या कलंबिस्त आणि शिरशिंगे येथे सीमेवर असलेलं श्रीदेव वडगणेश मंदिर. खूप सुंदर आणि शांत वातावरण आहे इथे. तुम्ही कधीही येऊ शकता. एकदम शांत आणि थंड वाटतं. जास्त वाहने पण नसतात, गडबड पण नसते, त्यामुळे एकदम मंदिरात बसल्यावर शांत आणि प्रसन्न वाटतं. हे इथे असलेलं वडाचं झाड आहे आणि इथे बायका वटपौर्णिमा वगैरे करायला येतात. आणि झाडाच्या पाठीमागे तुम्ही बघू शकता मंदिर आहे, त्यामुळे याला मगाशीच मी सांगितलं वडगणेश मंदिर असं म्हणतात. इथे दरवर्षी बायका वटपौर्णिमेला येतात, वडाची पूजा करतात. आणि मेन म्हणजे इथे गणेश गणेश जयंती पण दरवर्षी साजरी केली जाते, महाप्रसाद असतो, भरपूर लोक असतात. तुम्ही पण काहीतरी नक्कीच एकदा एक दिवस या मंदिराला भेट द्या. तर धन्यवाद, तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. धन्यवाद.